देवा, या देवासाठी 1 रुपये खर्च केला तर 100 देणारा देवा ध्यानात असू द्या.
हा. बरोबर आहे.
या देवाची सेवा देव फुकट करून घेत नाही.
हा.
आता जवळजवळ 300-400 मेंढका ती, कोण एक महिना, कोण 2 महिना, कोण 6 महिना मेंढ्या राखता या. जाताना फक्त भंडाऱ्याची पुडी दिली जाते. ही भगवंताची ताकद आहे आणि त्या भंडाऱ्यावर त्या मेंढक्याचं कल्याण होतं या. हे अनुभव माझ्या भगवंत बाळूमामाचा आहे, ध्यानात असू द्या.
बरोबर आहे.
हा, बाळूमामाचा भंडारा म्हणजे साधी गोष्ट समजू नका. या भगवंताचा भंडारा एखाद्याला मिळाला तर नक्की त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याची आहे.
बरोबर आहे.
पप्पू खिलारे 51 रुपये, विठ्ठल खिलारे 51 रुपये, निखिल गावडे 100 रुपये, अक्षय सुतार आणि बाळासाहेब पाटील मेंढकाय दोघ जण. अव अक्षय सुतार बाळासाहेब पाटील मैत्री मेंढरात जीव जडला एकामेकावर. बाळू मामाच ही दोस्ती तुटायची नाही. पिवळे खांड बिवळे. ह्या मेंढरात का नाही 10 खांड आहे ते 10, 7 रंगाची 7, शेळ्यांचा 8, पिल्लांचं 9 आणि एक बारक्या ताने पिलांचं 10 खंड आहे ते. त्यात एक नामांकित खंड आहे, कुठलं माहितीये का? हा, पिवळं खांड आहे, पिवळं खांड. त्या पिवळ्या खांडाच्या मेंढक्याने एक 101 रुपये दिले. माझ्या भगवंत बाळूमामानं 10 ताना देत राहावं.
हा.
हा, अहो नादी लागले त्याच्या 12 वाजले, सारे झाले तर छुमंत. पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर, पिवळं खांड एक नंबर. अरे कुटी प्रेमी म्हणून बघा संग्राम धडस, कुटी नावाची गाय एक मेंढी किंवा. ह्या मेंढक्याने काय काय मेंढीची नावं ठेवल्यात, काजल हाय, सोनी हाय, हाय का नाही?
ते नाव सांगितलं की म्हणते.
गुड्डी हाय, गुड्डी प्रेमी म्हणून ग्रुपच काढले तिने व्हॉट्सअपला.
बर.
हा, ध्यानात आलं का?
हा.
असा तळ हाताच्या फोडाप्रमाणे मेंढी माऊलीची सांभाळ करणारा मेंढकी मंडळ आहे. हा, तुमच्या आमच्या घरात एक जर्शी आणि एक म्हस असली तर वैरण कुणी आणायची, शेण कोणी काढायचं आणि पगार कोणी हाणायचा, भांडण लागतंय.
बर.
हा, या भगवंताची 90,000 मेंढर आहे ती.
हा.
कुणाचं कोण राखतंय दाद नाही दादानो. हा, बाळूमामाने सांगितलंय, ज्या दिवशी तुम्हाला मेंढरा काय वैतागचिला, कंटाळचिला, त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून मेंढ्या सोडा. दगडानं जर मेंढ्या राखाय नाही म्हणलं तर बाळ्या धनगर नाव सांगणार नाही.
बरोबर आहे.
ही ताकद माझ्या बाळूमामाच्या ध्यानात असू द्या.
होय.
हा, टाळी वाजवाय सुद्धा जीवावर येते त्या बाबाच्या. हा, गौतमदाचा कार्यक्रम असता तर असा असा केला असता.
होय.
देवाच्या कार्यक्रमात नाही दांडस व्हायचा.
अरे ये इकडे.
हा.
ये.
अच्छा, झाले. हे भगवंता विचार गेला मनाला. अरे बाळू लागला होता मेंढ्या राखायच्या कुळगावाला, उन्हाळा संपला तेडई मला.
पावसाळा चालू झाला त्या टायमाला एवढ्याच मातेला सर्व सारे मेंढकर एकमेकाला लागले बोलायला, काय नाही बाबा, आता पावसाळ्याचा पुजायचं चारणीला खाल मानदेशाला.
पप्पू रघुनाथ शिंदे आणि पप्पू सुभाष वाघ या दोघांनी 201 रुपये बहुमान केले. ओवीकार मंडळ शतशः ऋणी आहे, धन्यवाद. तर पावसाळ्याच्या दिवसात धनगर लोक पंढरपूर भागाला मेंढ्या राखाय जात्यात. महिला मंडळ, ज्या ज्या माऊलीनं कपाळाला कुंकू लावलंय तिनंच हात वर करा बघू बरं.
टिकलीवाल्या नाही.
हा, टिकलीवाल्याने हात खाली करा, देवाच्या दारात आहे. कुंकुवाल्या गेल्या ना टिकलीवाल्या आल्या.